SINDHU सिंधू.
Ganpati Bappa Morya. आता तू देवव्रताचे पाय आधी दुधाने आणि मग पाण्याने धु हो.
आता तू सुटलास म्हणजे तुझा जीव वाचला असं नाही, बघून घेईन तुला.
आणि तुला पण.
या. अहो, आज असं अचानक काय झालं? म्हणजे भाऊजी असे?
सैतान संचारलाय त्याच्या. मी फौजदाराकडे तक्रार केली, त्याचा सूड घ्यायचा होता त्याला. माझंच चुकलं गोदावरी, तू सांगत होतीस तेव्हाच काहीतरी करायला हवं. तेव्हाच त्याला फौजदाराच्या ताब्यात दिलं असतं तर हा प्रसंग घडला नसता.
घरापासून इथपर्यंत तुम्ही धावत आलात, त्यांना कुणीच अडवलं नाही.
अगं लोक कशाला मध्ये पडतील? त्याच्या हातात धारधार सुरा होता आणि त्यांनी भोसकायलाही कमी केलं नसतं कुणाला. आप्पा, मी माफी मागतो तुमची. आमच्या घरगुती भांडणाचा नाहक तमाशा तुमच्या समोर झाला.
दामोदर पंत, हो काय बोलताय तुम्ही? तुमचा जीव वाचला हेच खूप आहे आमच्यासाठी. खरं तर ते दृश्य बघून थरकाप उडाला होता आमचा.
काय बाई, तरी भाऊ सख्या भावाच्या जीवावर उठलाय.
त्याच्या बाबतीत आता काय करणार? त्याच्या बाबतीत सगळंच चुकलंय. काय करणार आता? पण मी माफी मागतो तुमची.
दामोदर पंत, तुम्ही माफी कशासाठी मागताय? हाताची सगळी बोटं सारखी नसतात आणि तुम्ही काही काळजी करू नका. दादा आणि अण्णा त्याला फौजदाराकडे स्वाधीन करून येतील.
विघ्नहर्त्यानंच विघ्न दूर केलं हो. गणराया, तुझी अशीच कृपा असू दे रे बाबा. अहो, आपण महाप्रसाद ठेवूया का?
चालेल, उत्तम कल्पना आहे.
गणपती बाप्पाची तर कृपा आहे, पण त्यानं जिला सुबुद्धी दिली त्या सिंधूचं खरं कौतुक आहे.
होय हो.
तिने जर लाटणं मारलं नसतं तर माझे आज प्राण गेलेच होते आणि विलासही तावडीतून निसटला असता.
होय हो. खूपच कौतुक आहे तिचं. हे असं लाटणं मारणं इतर कुणालाही सुचलं नसतं हो.
आता तू सुटलास म्हणजे तुझा जीव वाचला असं नाही, बघून घेईन तुला.
आणि तुला पण.
अगं काय झालं? आणि अशी एकटी का येऊन बसलीस इथे?
विलास काका माझ्यावर चिडले आहेत ना, मला भीती वाटते त्यांची. मी चुकलं, मला क्षमा करा ना.
नाही ग,
रडू नकोस बरं.
काहीच चुकली नाही. आणि तू कशाला क्षमा मागतेस?
मी विलास काकांना लाटणं फेकून मारलं. मी मुद्दाम म्हणून नव्हतं केलं. मला वाटलं की ते दामोदर काकांना काहीतरी करणार आहेत म्हणून मी.
रडू नकोस बरं. आणि तुला ना घाबरायची काही गरज नाही.
उलट तू खूप चांगलं काम केलंस.
अरे
माझं कुंकू वाचवलंयस ग.
म्हणजे?
तुला नाही कळणार, पण तुझ्यामुळे आज रत्ना आणि रघुचे बाबा जिवंत आहेत. तू वेळेतच जर विलास भाऊजींच्या अंगावर काहीतरी फेकून मारलं नसतंस तर काय झालं असतं देवास ठाऊक. मी तुझे आयुष्यभर ऋणी राहील. गुणाची पोर आहे माझी. तुला ना कुणाचीच नजर नको लागायला. आता बाहेर जायचं ना, सगळे वाट बघतायत.
कशासाठी?
कळेल. चल.
दामोदर पंत, विघ्नहर्त्यानेच तुमच्यावरचं संकट दूर केलंय. आता रात्र पण खूप झाली आहे, त्यामुळे मला असं वाटतं की आजची रात्र तुम्ही इथेच मुक्काम करावा.
नाही, पण माझे बाबा एकटे असतील घरी.
अहो जावई बापू, तुम्ही राहा इथे. तुम्ही आता अशी रात्री अवेळी गेलात तर आमच्या सगळ्यांच्या जीवाला घोर लागून राहील.
हो, बरोबर आहे तुमचं. राहीन मी.
ये बाळा,
ये बाळा, ये.
ये. अहो
सिंधू, तुझे ऋण मी आयुष्यभर लक्षात ठेवीन.
पण मी काय केलं?
सुनबाई, तुम्ही खूप मोठं काम केलंय. आम्हाला कुणालाही जे सुचलं नाही ते तुम्ही करून दाखवलं. हो, जीव वाचवलाय तुम्ही त्यांचा. आम्ही सगळे खुश आहोत तुमच्यावर.
होय तर, आमची नातसून आहेच हो गुणाची.
हो ना, आणि धाडसी सुद्धा. योग्य वेळी योग्य गोष्ट तिलाच जमली. आणि एवढा प्रसंग बघून ती बावरून सुद्धा गेली नाही हो. माझी भाची मोठं झाल्यावर खूप नाव कमावणार आहे, लक्षणच दिसतायत तशी.
म्हणजे आता मला कोणी ओरडणार नाही ना?
वेडीच आहेस तू.
बाळ, तुला काय बक्षीस देऊ? तू म्हणशील ते देईन.
मी केलेले मोदक आवडले म्हणून आप्पा आजोबा मला नवीन पाटी घेऊन देणार आहे. मग मला आणखी काही नको, तेवढं पुरे.
बर, तुला काय हवंय हा विचार करून ठेव, मी नक्की आणून देईन.
बरं.
काय गे चिमणे, आता तरी पटलं का? सगळे तुझं कौतुकच करतात.
आलात तुम्ही? होय, काय करताय तुम्ही? बसा ना.
अगं झोप तू, असू देत ना.
नाही, बसा. हे घ्या.
सिंधू झोपली वाटतं.
हो, खूप उशीर झाला हो यायला.
फौजदाराकडे रीतसर गुन्हा दाखल केला आणि विलासला त्यांच्या ताब्यात देऊनच आला. त्यातून त्याचे ते वडील,
त्यांचं काय?
त्यांचं काय असणार सरस्वती? अगं खाण तशी माती आहे. वडीलच इतके कोडगे आहेत म्हटल्यानंतर मुलगा कसा असणार? फौजदारासमोर त्याच्या गुन्ह्याची पाठराखण करत होते आणि रानड्यांच्या जावयावर हल्ला झालाय म्हणून बघ्यांची ही गर्दी उसळली. लोकांना काय, विघ्नसंतोषी वृत्ती असते लोकांची, बाकी काय. अशा घटना पाहण्यात अगदी विकृत आनंद मिळतो लोकांना.
जाऊ दे हो, तुम्ही कशाला उगाच त्रास करून घेताय. आता झालंय ना सगळं नीट. आणि काय हो, सिंधूने हिंमत दाखवली म्हणून आज अनर्थ टळला, नाही तर काय झालं असतं देवच जाणे.
आपली सिंधू खरंच खूप गुणाची आहे सरस्वती. तिच्याकडे जेवढी हिंमत आहे ना तेवढी कुणाकडेही नाही आणि प्रसंगावाद हा नाही.
आपण खरंच खूप नशीबवान आहोत म्हणून सिंधू या घरात आली. देवव्रताला खूप छान जोडीदार मिळाली आहे.
चला झोपूया आता, परत घरची कामं ते सगळे व्याप आहेतच तुला, आणि मध्यरात्रही झाली आता.
हो, मी चटई घालते तुमच्यासाठी.
काय गं सटवे, पुन्हा जर माझी चाहडी केलीस ना घराबाहेर काढी ना, तुला ना जशाच तशी शिक्षा मिळाली पाहिजे. चल चटकाच देते आता मी तुला.
आई, ते मी मुद्दामून नाही केलेलं.
त्याच्यात जीव अडकलाय का तुझा? ही गळ्यात घालायची पाटी आणि आता अशीच राहा दिवसभर, हीच तुझी शिक्षा आहे. लक्षणी कार्टी जन्माला तरी कशाला आलीये कुणास ठाऊक.